नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत की बाळांनो, तुम्हाला वाटतं की सुख आणि दुःख हे सतत का माझ्या आयुष्यात जागा सोडत आहेत? कधी सुख येतं तर कधी दुःख येतं. पण बाळांनो, सुख आणि दुःख यात जास्त काही अंतर नसून सुख आणि दुःख हे तुमच्या मानण्यावर आहे. ज्या गोष्टी तुम्हाला समाधान देतात त्या गोष्टीला तुम्ही सुख मानतात आणि ज्या गोष्टीमुळे तुमचे मन दुखावले जाते, जे तुमच्या मनाला भावत नाही त्याला तुम्ही दुःख म्हणतात. कधीही सुख हे बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध. जर तू ठरवलंस तर तू आहे त्या गोष्टीमध्ये सुखी राहशील. पण जर तुझे मन शांत नसेल, तुझ्या मनावर तुझे नियंत्रणच नसेल तर तुला सर्व काही देऊनही तुझे मन कधीही शांत आणि सुखी राहणार नाही, ते सतत दुःख मानेल. बाळा, ज्या गोष्टीमध्ये तुला क्षणिक सुख मिळतं या गोष्टीच्या मागे तू कधीही लागू नकोस, कारण दुःख मनामध्ये ठेवावं लागतं आणि सुख दाखवावं लागतं. म्हणूनच दुःख मनात न ठेवता जगायला शिकावं. माणसाने दुःखात राहून कधीही आहे त्या क्षणाचं व्यर्थ करू नये. हेच सगळ्यात आपलं मोठं दुःख आहे की आपण प्रत्येक गोष्ट इतरांना सांगतो, परंतु आपल्याला हे ओळखता येत नाही की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. आपलं सुख कोणाला बघवतं आणि आपले दुःख पाहून कोणाला त्रास होतो हे आपल्याला ओळखता येत नाही. म्हणून नेहमी दुःख सोडायला शिका. जेव्हा कुठे तुम्ही दुःखात असाल तेव्हा तुम्हाला सुखाचा अनुभव हा नक्की येईल. आणि आयुष्यात तू कधी निराश होऊ नकोस. आयुष्यात तू कधी निराश झालास तरीही मला विसरू नकोस. जिथे तुझ्यासोबत खूप दुःखाची गर्दी असते ना, तिथे थोड्याच अंतरावर तुला सुख आणि शांती देणारा माझा झरा तुझ्यासाठी प्रेमाने वाहत आहे, हे तू विसरू नकोस. बाळा, मी नेहमी तुझ्या मदतीसाठी येत आहे. फक्त मला एकदा तू अंतःकरणातून हाक देऊन पहा, मग बघ तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल जे प्रेम आहे, माझ्या मनात तुझ्याबद्दल जी आस्था आहे, मी ती कधीच होऊ देणार नाही. बाळा, तुझ्यावर प्रेम करणं ही माझी आता आवड तयार झाली आहे. परंतु तू हा छंद लावून घे की स्वामींचे नामस्मरण करायचे आणि स्वामींची सेवा जितकी करता येईल तितकी करत राहा. तुला नाविन्यपूर्व संधी मिळत जातील. बाळांनो, येणाऱ्या संधींना अजमवताना ना मुखावं कधी दुःखाला ना कधी सुखाला, कारण चुकल्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. म्हणून निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घेतलाच पाहिजे, कारण निर्णय घेतलाच नाही तर याचं फार दुःख असतं. म्हणूनच मी तुला सांगतो की एखादी संधी आली आहे तर त्याचा फायदा न घेता फक्त विचार करणं हीच तुझी मोठी चूक आहे.
भले तुला त्या संधीमध्ये यश मिळेल किंवा अपयश, हा तुझ्या कर्माचा भाग आहे. बाळा, आम्ही शिकवतो की येणारी संधी ही नेहमी एकदाच येते, ती परत येत नाही. फक्त विचार करत बसण्यापेक्षा त्याचा फायदा घे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुझे नेहमी संरक्षण करतो. कधीही प्रतिष्ठा म्हणजे एक फक्त भाकड ओझं असतं. फक्त प्रतिष्ठा मिळवण्यासाठी तू तुझा नावलौकिक वाढवू नकोस. ही लोक तुला फक्त तुझ्या प्रतिष्ठेवरून ओळखत नाहीत. फक्त प्रतिष्ठेवरून तुला समोर मान मिळतो, परंतु तुला जर खरीच इज्जत कमवायची असेल आणि लोकांच्या मनामध्ये तुझे एक वेगळे स्थान निर्माण करायचे असेल तर तुला तुझ्या मनामध्ये ती योग्यता तयार करावी लागेल आणि तुझ्या मनाला त्याप्रमाणे बनवावे लागेल. तुझे मन, तुझे अंतःकरण नेहमी लोकांच्या सेवेसाठी झुजले पाहिजे. कधीही तू योग्यता शोधत बसू नको, कारण प्रत्येकामध्ये कुठलीही गोष्ट ही नेहमी चुकीची असतेच. असा परिपूर्ण व्यक्ती तुला शोधूनही सापडणार नाही. मग कधीही आहे त्या सुखाचा, आहे त्या सौंदर्याचा माज करू नकोस आणि ज्या गोष्टी तुझ्याकडे नाहीत त्या गोष्टीसाठी तू कधीही खचू नकोस, कारण मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते. ती खाण्याचे बळ हत्तीमध्ये कधीच नसतं. म्हणून कधीच कोणाला कमी समजण्याची चूक करू नकोस. लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधीच तुमच्यामध्ये असणाऱ्या अहंकारामुळे तुमची मान उंचवू नका, कारण नेहमी जिंकणारे सुद्धा व्यक्ती मिळणारं सुवर्णपदक हे मान वाकूनच घेतात. म्हणूनच आकाशात झेप घ्यायची असेल तर ती स्वप्न पहा, पण आकाशात उडताना तुमचे पाय मात्र जमिनीवरच रोखून ठेवा, कारण कितीही उंच गेलात तरी शेवटी तुम्हाला जमिनीवरच यावे लागते हे विसरू नका, कारण जमिनीचे ऋण तुमच्यासाठी खूप आहे. आता तुम्ही जर तुमचे जीवन आम्हाला समर्पित केले आहे तर आता तुमचा सारथी मी आहे. आता तुझा सारथी, तुझा जीवन जका मी आहे. तुझ्या जीवनाची मी गाडी चालवतो आणि ज्या दिशेला मी तुझ्या आयुष्याचा रथ घेऊन जाईल तिथे तुला कधीही संकटांना सामोरं जावं लागणार नाही. अरे, तुला त्या ठिकाणी संकटरूपी खड्ड्यांना कधीच पाहावं लागणार नाही जिथे मी तुझ्या सोबत आहे. मग पुढच्या दिवसाची आणि येणाऱ्या संकटाची तू पर्वा करू नकोस. इतिहास हा साक्षी आहे की जिथे सारथी हा देव आहे तिथे यश आणि अपयश या गोष्टी नक्कीच आहेत, पण यश त्यांचाच होतो जे कष्ट करून देवावर विश्वास ठेवतात. तुझी कर्म चांगली आहे तर तू कायमच माझा लाडका आहेस. तुझी कर्म चांगली आहे, तू माझा कायमच लाडका आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव यशात तुझ्या सारा आमचाच वाटा आहे, यशात तुझा सारा आमचाच वाटा आहे. अरे तू सध्या सुखात आहेस ही देखील आमचीच कृपा आहे. तू सुखात आहेस ही देखील आमचीच कृपा आहे. फक्त भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, हे सतत लक्षात असू दे. लक्षात ठेव, जीवनात परिवर्तन हा जगाचा नियम आहे. एका क्षणात तुम्ही करोडोचे मालक होता तर दुसऱ्या क्षणात तुमच्याजवळ काहीही नसते. वाईट गोष्टी जितक्या छोट्या किंवा मोठ्या त्या नेहमीच विनाशाचे कारण बनतात. कारण जहाजाचे छोटे होल असो किंवा मोठे होल, ते जहाजाला नेहमी बुडवूनच मानते. म्हणून कधीच स्वतःला कमजोर समजू नका. जर तुम्ही पाण्यात पडलात तर नेहमी उठण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्ही पाण्यात पडलात आणि कोणी येऊन तुमची मदत करेल असा विचार करून तुम्ही पाण्यातच राहिलात तर नक्कीच बुडाला गेल्याशिवाय राहणार नाहीत. तेव्हा कोणाच्या मदतीची अपेक्षा करू नका. देवावरती विश्वास ठेवा आणि तुमचे हातपाय नेहमी चालवत राहा. तुम्हाला यश पूर्ण जरी नाही मिळाले तरी अर्धे तरी यश मिळेल आणि बाकी अर्धे स्वामी तुम्हाला त्यांच्या आशीर्वादाने पूर्णपणे वाचवतील आणि तुम्हाला यश मिळवून देतील. पुढे स्वामी म्हणतात की बाळा, सेवा सगळ्याचीच करा, पण अशा कोणाकडूनही करू नका, कारण सेवेचे योग्य मूल्य देव देतातच. फक्त सुंदरता ही आपल्या दृष्टिकोनामध्ये ठेवा, कारण पुढल्याकडे त्या दृष्टिकोन आणि ती इच्छा असेलच, तो दृष्टिकोन असेलच, हे तुम्ही कधीही ग्राह्य धरू नका. कारण संस्कार आणि अहंकार हे प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भरलेले आहेत. आता तुम्ही कोणत्या पद्धतीने कुठल्या लोकांसोबत राहायचे हे तुम्हालाच ठरवायचे आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.